दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अवघ्या Nashik जिल्ह्यात राजकीय, सामाजिक व कृषी क्षेत्रात नावाजलेला तालुका म्हणून दिंडोरी तालुक्याची ओळख आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येथे गावातील विकास कामे, औद्योगिक वसाहत या गावाला लाभलेले असून करपोटी मिळणाऱ्या उत्पन्नातून नक्कीच या गावाचा विकास झालेला आहे. याच पार्श्वभूमीवर जानोरी ग्रामपालिकेचा 71वा वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. औद्योगिक वसाहत व निवासी कर मिळून वार्षिक उत्पन्न 50 ते 55 लाखाच्या आसपास आहे. तसेच पेसा व 14वा वित्त आयोग, आमदार, खासदार, जिल्हा परिषद निधीतून या गावाचा विकास करण्यासाठी ग्रामपंचायत नेहमीच कटिबद्ध असते. सध्या जानोरी ग्रामपंचायत तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून देखील ओळखली जाते. एकूण 17 सदस्यांची कार्यकारी मंडळ आहे. 2016 साली एक कार्यक्षम व अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले सदस्य या ग्रामपंचायतीला मिळाले असल्याने गावाचा विकास झपाट्याने सुरू आहे. तसेच विकास कामांसाठी कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून जानोरी गावाला विकासाकडे नेण्याचे प्रशंसनीय काम जानोरी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात येत आहे.
आज जानोरी ग्रामपंचायतीचा 71वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त जानोरी ग्रामपंचायतला मनपूर्वक अशा शुभेच्छा. मागील 71 वर्षाच्या काळात जे सरपंच सदस्य ज्यांनी ग्रामपंचायतच्या विकासासाठी, गावच्या विकासासाठी जे अहोरात्र काम केलं, त्यांना पण या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक अशा शुभेच्छा. येणाऱ्या काळात जे सरपंच होतील, सदस्य होतील, त्यांनी पण गावच्या विकासासाठी, ग्रामपंचायतच्या भरभराटीसाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करून गावचा विकास करावा, अशा मी भारतीय जनता पार्टी Nashik जिल्ह्याच्या वतीनं भरभरून अशा शुभेच्छा देतो.
मी वंदना सुनील गांगुर्डे. आज जानोरी ग्रामपंचायतचा 71वा वर्धापन दिनानिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देते. माझी सन 2006 मध्ये पहिली महिला सरपंच म्हणून निवड झाली. सन 1952 साली जेव्हा ग्रामपंचायतची स्थापना झाली, त्यावेळी माझे आजे सासरे स्वातंत्र्य सैनिक श्री जिकीराव गांगुर्डे यांना पहिला आदिवासी सरपंच बनण्याचा मान मिळाला. सर्व सरपंच, उपसरपंच यांनी त्यांच्या काळातही गावाच्या विकासासाठी प्रयत्न करून गावाचा विकास केला.
माझ्याही काळात अनेक योजना राबविण्यात आल्या. त्या योजना राबवून गावाची सेवा करण्याची संधी मला मिळाली आणि त्यात यशही मिळाले. त्यानंतरही ग्रामपंचायत प्रशासक गावाच्या प्रगतीसाठी काम करत राहील ही अपेक्षा व्यक्त करते आणि सर्वांना पुन्हा एकदा वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते.
नमस्कार, मी राजेंद्र विधाते. माझं वेदांत कृषी सेवा केंद्र जानोरी ग्रामपंचायत महात्मा फुले संकुलमध्ये इथे असून जानोरी ग्रामपंचायतचा 71वा वर्धापन दिनानिमित्त मी ग्रामपालिकेला म्हणजे माझ्या दुकानतर्फे गावाचे एक नागरिक म्हणून मी चांगल्या सदस्या देतो. त्यांचं कामकाज चांगलं असल्यामुळे खूप खूप त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
जानोरी गावचा 71वा वर्धापन दिनाबद्दल मी जानोरी गावचा ज्ञानेश्वर डवणे, KS Patil flowers एक नागरिक असून जानोरी गावच्या ग्रामपंचायतीला शुभेच्छा देत आहे. विशेष म्हणजे सांगायचा मुद्दा का आमचे आजोबा जानोरी गावच्या ग्रामपंचायतीचे पहिले सदस्य होते. मी त्यांचा नातू, मला त्याचा अभिमान आहे. इथून मागे आतापर्यंत जेवढे काही सरपंच होऊन गेले, अतिशय सुंदर असे चांगले कामं केलेले आहे. जानोरी गावचे नाव दिंडोरी तालुक्यात रोशन केलेले आहे. आत्ताही जे चाललेले आहे, आत्ता ते अतिशय सुंदर काम चालू आहे. असेच कामं चालू असावे. जानोरी गावाला माझ्या 71 वर्षे वर्धापनानिमित्त पुन्हा पुन्हा डबल शुभेच्छा.
मी शंकरराव सावराव वाघ, माजी सरपंच जानोरी. 1952 साली जानोरीला ग्रामपालिका स्थापन झाली आणि सरपंच होण्याचा मान पहिला विठ्ठल हरी घुमरे हे पहिले प्रथम सरपंच झाले आणि उपसरपंच म्हणून प्रल्हाद आबाजी बोस यांनी तो मान भूषवला. त्यांच्यानंतर प्रल्हाद आबाजी बोस हे या गावचे सरपंच झाले. त्यांच्यानंतर या गावचे सरपंच एकनाथ तरे घुमरे झाले. त्यांच्यानंतर एकनाथ खंडू विधाते झाले. एकनाथ खंडूच्या नंतर जयवंत नारायण घुमरे झाले. जयवंत नारायणच्या घुमरेनंतर जेकीराव नारायण गांगुर्डे यांना सरपंच पदाचा एक आदिवासी म्हणून स्वातंत्र्य सैनिक माणसाला तो सन्मान मिळाला. जेकीराव गांगुर्डेच्या नंतर या ठिकाणी शंकरराव लक्ष्मण काटे हे या ग्रामपालिकेचे सरपंच झाले. त्यानंतर LR वाघ, लक्ष्मण रामचंद्र वाघ हे या ग्रामपालिकेचे सरपंच झाले. त्यानंतर मी स्वतः शंकरराव सावरवाघ या ग्रामपालिकेचे सरपंच म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. माझ्यानंतर माझे मित्र मधुकर त्र्यंबक घुमरे यांनाही सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मधल्या कालावधीत 2 वर्ष प्रशासक म्हणून काम करत चालले. त्यानंतर निवृत्ती एकनाथ काटे यांनी सरपंच पदाचा मान भूषवला. त्यानंतर मंगेश चारोस्कर यांनी सरपंच पदाचा मान भूषवला. त्यानंतर किशोर जाधव यांना सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर महिला म्हणून प्रथमतः नाही गांगोडे ताई यांना संधी मिळाली आणि गांगोडे ताईनंतर कमल केंग यांना ग्रामपालिकेचे प्रथम आदिवासी महिला म्हणून एक सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर नामदेव उंबरसाडे यांनी सरपंच म्हणून कामकाज करण्याची संधी मिळाली. नामदेव उंबरसाडे नंतर पुन्हा एकदा महिला म्हणून यांना संधी मिळाली. त्यांच्यानंतर संगीता सरनाईक यांना संधी मिळाली आणि आजच्या मित्याला या ठिकाणी सुभाष नेरे म्हणून पूर्ण गावाने निवडून दिलेले सरपंच म्हणून ते आज ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यासोबत हर्षलजी काठे उपसरपंच म्हणून काम करतायत. सर्वांचा गावामध्ये सर्व सरपंच उपसरपंच यांनी कामकाज करत असताना सर्व गावाला विश्वासात घेऊन अनेक प्रकारच्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. योगायोगाने एवढ्या 10 ते 15 वर्षाच्या कालावधीत प्यासासारखा 14 वित्त आयोग, 15 वित्त आयोग अशा अनेक योजना या ठिकाणी योजनाच्या माध्यमातून गावाच्या विकासाला चालना देण्याचं काम अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे. सगळ्यात महत्वाचे जे महाराष्ट्रामध्ये जानोरी ग्रामपालिका पिण्याचं पाणी हे गावाला देण्याच्या बाबत अगदी शिवपासून कलेक्टर पासून गावाचं कौतुक केलेले का नळ योजनेला मीटरच्या द्वारे पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे गाव आणि गावाची वाड्या पाड्या सर्व ग्रामस्थ अतिशय समाधानी आहेत. मी एकत्र ग्रामपालिकेच्या या वाढदिवसानिमित्त मी पूर्ण गावाला आणि सर्व आतापर्यंत काम केलेले वैकुंठवासी झालेले काही आणि काही हयात आहे या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी किशोर जाधव, माजी सरपंच, जानोरी गाव. जानोरी ग्रामपालिकेचा 71व्या वर्धापनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. मागील काळात जे कामं झाले अतिशय चांगल्या पद्धतीने झाले, पुढील काळात पण चांगले काम होतील अशी शुभेच्छा देतो ग्रामस्थांना.
दरम्यान ग्रामपंचायतीला स्मार्ट ग्राम पुरस्कार सन 2020-2021, पर्यावरणीय संतुलन राखून गावाचा शाश्वत विकास तालुकास्तरीय महाआवास अभियान पुरस्कार सन 2020-2021, उत्कृष्ट घरकुल बांधकाम संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान तालुकास्तरीय पुरस्कार सन 2001-2002 यासारखे पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत.
त्याचबरोबर गावातील शासकीय कर्मचारी यात शिक्षक, आरोग्य सेवक, सेविका, वीज कर्मचारी तसेच गावातील प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी व तरुण आदींचे विशेष काम तसेच पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामपंचायतीला अभिमानाची बाब म्हणून प्रजासत्ताक दिन व स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी नागरी सत्कार देखील केला जातो. यातून त्यांना प्रेरणा व प्रोत्साहन मिळते. या अनुषंगाने ते आपल्या कार्याला जोमाने सुरुवात करतात. गावातील विद्यार्थी व तरुणांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी जानोरी फेस्टिवल नावाने एक व्यासपीठ उपलब्ध करण्याचे काम ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले असून या कार्यक्रमात सांस्कृतिक, पौराणिक, सामाजिक नाट्य व नृत्य सादरीकरण केले जाते. यात प्रामुख्याने जिल्हा परिषद शाळा व महात्मा फुले विद्यालयातील शिक्षक वर्गाचे विशेष योगदान असते. या फेस्टिवलला संपूर्ण गावातील स्त्री पुरुष उपस्थित राहून प्रोत्साहन देतात. जानोरी ग्रामपालिकेचा 71वा वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला असून ग्रामपालिकेची अशीच प्रगती होत राहणार असल्याची शाश्वती ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी दिली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, जानोरी, दिंडोरी.